सुखी समृद्ध झालो, गुणी झालो, अज्ञानी होतो गुणी झालो. परंतु बाबाचा परिवार आमच्या तुमच्यासारखा नसून सुज्ञ परिवार होता. सर्व देवी देवताचे पूजापाठ पूजा अर्चना सर्व करणारे होते, कलंकित नाही डागी नाही. तरी पण अशा या परिवारामध्ये एवढे मोठे दुःख आलंय की जगामध्ये करोडोंची आम्ही तुम्ही सेवक झालो, एवढे दुःख आमच्याकडे नाही, एवढे महान दुःख बाबाच्या परिवारावर आले. जन्मगती ही न्यारी आणि बुद्धी काय करील बिचारी. बुद्धिवान परिसरावर अशी वेळ आली तर बाबालाही म्हणाल तर एका परमेश्वराचा आधार आसरा मिळू शकला नाही. सरते शेवटीला हताश झाले, मरण्याची वेळ आली आहे, बाबाचा परिवार हताश झालेला आहे. आणि त्यामध्ये त्या परमेश्वरालाच बाबाच्या परिवाराची दया आली असे म्हणायला काही हरकत नाही. तर आत्माराम बुवा सांगलीकर सांगडीकर मौद्याची व्यक्ती बाबाला येऊन या मानव मार्गाच्या विधीचा एका परमेश्वरी कृपेचा मंत्र दिला आणि तो करताना बाबांनी 1, 2, 3 दिवस सत्य मर्यादा प्रेम 3 दिवस विचार केलं आणि तिसऱ्या दिवशी सायंकाळी सर्व पाची भावाच्या परिवाराला विचारलं आणि त्यांनी सांगितलं का हा मरण्याचा विधी आहे, काही मेले गेले, पागल झाले, लंगडे झाले, लुले झाले. हा म्हणाल तर एवढा कठीण मार्ग आहे, हनुमानजीचा विधी आहे, हा विधी कोणी करायला तयार झाले का? पण कोणी म्हणाल तर परिवाराची पाच भावाचा परिवार पुढे सरसावला नाही, नकार दिलं, कुणासाठी कोण मरतो आहे. पण बाबाचा एक पत्नी एक मुलगा, बाबाने शेवटचा शब्द परिवाराला दिला का हा विधी मी करतो. पाच भावाच्या परिवारामध्ये सर्व नकार देता, हा विधी मी करतो. विधी करताना जरी मला मरण आलं तर माझी एक पत्नी आणि एक मुलगा याचा योग्य सांभाळ करजा. एवढाच भार पाच भावाच्या परिवारामध्ये महानत्यागी बाबा जुमदेवजींनी केलं. आणि घरा शेजारातच हनुमानजीची मूर्ती मंदिर होतं, त्यामध्ये बाबांनी ही पूजा संपन्न पूर्णपणे पार पाडली आणि परमेश्वरी कृपा बाबाला प्राप्त झाली. परमेश्वरी कृपेचे पुढील आता लांबलचक सांगत नाही वेळेच्या अभावी. आणि परमेश्वरी कृपा बाबाचं धड भगवंताचं सर, भगवंताचं सर बाबाचं धड, बाबा आणखी भगवंत एक झाले.
मग बाबांच्या परिवाराचे दुःख दूर करण्यासाठी बाबांनी हा विधी स्वतःचा जीव भगवंताला अर्पित केलं. जगामध्ये कोणी नाही आहे, कुणासाठी कोण मरतो आहे असं बाबाच्या परिवाराने बोललं. असं तर आम्ही तुम्ही म्हणत आहोत, कोणासाठी कोण मरते, मरतेच तर मर जा. पण बाबांनी ते नाही बोललं, हा विधी मी करतो परिवारासाठी. आणि बाबांनी हा केलं, परमेश्वरी कृपा प्राप्त झाली. आणि बाबाला वाटलं का करोडोंसे लाखोंसे एवढे दुखी कष्टी लोक या जगामध्ये पडलेले आहे, हे माझे भाऊबंद होत, हे माझे भाऊबंद होत, हे माझ्या कुटुंबाचे लोक होत. माझं म्हणत निष्काम भावनेने पैसा कवडी न लागतानी परमेश्वरी कृपा प्राप्त करून पाच भावाच्या परिवाराचे दुःख दुःख दूर झाले. मग यांच्यासाठी फुकट सेवा मी जर केलं तर काय हरकत आहे? म्हणून बाबांनी परमेश्वरापुढे प्रश्न ठेवला की हे बाबा हनुमानजी, ही दैवशक्ती मला प्राप्त झालेली आहे, तुमचं धड माझं शिर, पण माझे भाव बंध या जगामध्ये कोठ्यावधील पडलेले आहेत, यांना निष्काम सेवा वाटून मी देण्याचा धाडस करतो. पण बाबांनी विचार केला का मी बाबाचे सत्कार्य कसं केलं, परमेश्वर कसं म्हणत प्राप्ती झाली, पण माझ्या हातून जे काही दुखी कष्टी मानव बाबाचे सेवक होतील तर खरोखर सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करतील का, याचा विचार बाबांनी मनी न आणता परमेश्वरांनी बाबाच्या शब्दाला तथास्तु म्हटला. तथास्तु याचा अर्थ तुझ्या मनाप्रमाणे. बाबांनी जनजागृत करण्यासाठी गावोगावी देशोदेशी जिकडे तिकडे जाऊन सेवक गोळा झाले आणि सेवकांची संख्या वाढली. आज बंधूनो, जगामध्ये कित्येक तरी दुखी कष्टी मानव आहेत. या मानवाने कुणाच्या दुःखाच्या पायी एवढे एवढे मान संकटातून बाबांनी मुक्त केलं. 7-7 फूट आतड्या शिवनी गावच्या एका सेवकाच्या काढून सरांनी फेकलं. डॉक्टर म्हणते की हा मेला समजायला घेऊन जा, आज माणूस तो जिवंत आहे. असे बरेचसे उदाहरण आहेत. या ठिकाणात परसोडीच्या एक सेवक आहे, त्या सेवकाचा पाय पण महाराजांनी सडून सरेन्या गेला, मुलाला जुता फेकून मारलं त्यागाच्या काळात, त्यामध्ये त्याचे परत दुःख वाढले. येऊन पुन्हा माफी मागून बाबांनी म्हणाल तर त्यांना पुनरुपी मार्गामध्ये घेतलं.
अरे त्याचा पाय सुधारला आणि बाबाचा पाय कापल्या गेला. करोडोंचे सेवक झालेले आहेत. कुणाचे हात, कुणाचे पाय, कुणाचा डोळा फोडल्या गेला का? पण आमचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजीचं पाय कापलं आणि खटव्यावरती बाबा चालत होत. मी माझ्या नजरेनं पाहिलं. मी बाबाच्या अंतिम कार्याला गेलो. बाबाचे अंतिम कार्य कसे कोण्या पद्धतीने पार पाडलं तेच प्रणाली मी आपल्या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये चालवत आहो. कशाला धान लागतात, कशाला 5 जणीची ओटी भरावं लागते ह्या तुमच्या अंतिम कार्याच्या वेळेला. अशासारखी जुने जुने विचार सोडलो, कोठे जुने विचार केले तेच परंपरा चालू आहे. पण नाही, जे बाबाचे अंतिम कार्य झाले त्याच पद्धतीने मी माझ्या परिसरामध्ये तेच कार्य करतो. मग बाबाचा पाय कापला, एवढे मोठे म्हणाल तर बाबांनी आपली नुकसान करून घेतलं, पण सेवकाची नुकसान करून घेतलं नाही. आणि आज सेवक काम झाला माझा ना काय करू तुझ्या यादवर उतरल्या, भगवंताच्या कार्यक्रमाला येत नाही, तुमच्या म्हणाल तर आठवडी चर्चा बैठकीला येत नाही, तुमच्या मासिक चर्चा बैठकीला येत नाही. काम झाला ना, दुखी होतो. म्हणून बाबांनी बोलला आहे, सेवका काय बोलला आहे सेवका, अरे जब मानव दुखी था तो फूट फूट के रोता था, बाबा की कृपा है तो भरी नींद में सोता है. आज दुखना भरला, काम जास्त झाला, भारे बांधलो तर हा झाला तर तो झाला, नागर आणलो. आज मी सेवक म्हणतो, पण भगवंताच्या कार्याला ज्या वेळेला दुखी होता त्यावेळेला त्याला दुखणं नव्हता भरत. आज ही परंपरा आम्हा सेवकाईमध्ये आहे. या परिसरामध्ये एवढे सेवक कुटुंब आहे. मागे ज्या त्या वारकरी टोल्याच्या कार्यक्रमामध्ये माझ्या मुखातून हे शब्द निघाले होते, म्हणजे काम झाला माझ्या ना काय करू तुझा, असे महान कार्य बाबा आमच्यापासून दृष्टीआड फक्त झालेले आहेत, नाही तर आज बाबा या स्थळी उपस्थित आहेत, म्हणून आम्ही त्यांना बाबांना प्रणाम करतो. ही सेवा जब तक चांद है तब तक बाबा अमर है. जिथपर्यंत चंद्र सूर्य मावळत नाही तिथपर्यंत ही सेवा आहे ही कधी मिटणार नाही. म्हणून असे महान कार्य करणारा आमच्या सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी आहेत. म्हणून वर्षानुवर्ष जिथपर्यंत चंद्र सूर्य जाईल तिथपर्यंत पुण्यतिथी जयंतीचे कार्यक्रम सेवक घडवतच राहतील. म्हणून पुण्यतिथी जयंती कोणाची साजरी केली जाते की ज्याने महान कार्य केलं अशाचीच केली पाहिजे.
म्हणून बंधूनो, वेळेच्या अभावी नाही नाही म्हणता म्हणतानी वाक्याला वाक्य पुरत असताना दोन शब्द अधिकचे बोललो, ही माझी महान चूक झालेली आहे. या चुकलेल्या चुकेची मला भगवान बाबा हनुमानजी माफी द्या, महान त्यागी बाबा जुमदेवजी माफी द्या, आजचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आदरणीय मंच, उपस्थित बाबांचे सेवक सेविका, मुले मुली सर्वांना मी माफी मागतो आणि मी माझे लांबलेले विचार या ठिकाणात विराम देतो आणि या बाबाच्या जयंती कार्यक्रमाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन नेहमीप्रमाणे 3 एप्रिलच्या या कार्यक्रमाची कोणतीही तारीख परिसरात अंतर्गत असो, त्या ठिकाणामध्ये सहकार द्या आणि बहुसंख्या उपस्थित द्या, हीच शुभेच्छा देऊन मी माझ्या पुढील शब्दाला विराम देतो. सर्वांना माझे नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार जी.